काय अपडेट्स आहेत येथली? कुणाला दुखापत झाली आहे का?
विषय असा होता की जेव्हा महापौर उपमहापौराची निवडणूक झाली त्यानंतर आसिफ शेख हे संपूर्णपणे सभागृहामध्ये आले. त्या सर्वांचं अभिनंदन केल्यानंतर ते पुन्हा बाहेर खाली जायला लागल्यानंतर त्या लिफ्टमध्ये जी क्षमता होती तिच्यापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये गेल्यामुळे ती धाडधाड करत खाली आली आणि पाचव्या मजल्यावरून थेट ती ग्राउंड फ्लोअरला येऊन पोहोचली. पण मध्ये लिफ्ट लिफ्ट अडकल्यामुळे आणि त्यांना बाहेर दरवाजा जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे हे लावलेले होते ते तोडून त्यांना ते सर्वांना मग शेवटी सुखरूपणे बाहेर काढलं. त्यात कोणालाही इजा झाली नाही, परंतु यामध्ये माध्यम प्रतिनिधी, त्याच्यामुळे नगरसेवक आणि इस्लाम पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार आसिफ शेख हेही यामध्ये लिफ्टमध्ये होते.
होय होय ठीक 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 अजय, धन्यवाद. या संपूर्ण काय अपडेट्स आहेत येथली? कुणाला दुखापत झाली आहे का?
विषय असा होता की जेव्हा महापौर उपमहापौराची निवडणूक झाली त्यानंतर आसिफ शेख हे संपूर्णपणे सभागृहामध्ये आले. त्या सर्वांचं अभिनंदन केल्यानंतर ते पुन्हा बाहेर खाली जायला लागल्यानंतर त्या लिफ्टमध्ये जी क्षमता होती तिच्यापेक्षा जास्त लोक त्याच्यामध्ये गेल्यामुळे ती धाडधाड करत खाली आली आणि पाचव्या मजल्यावरून थेट ती ग्राउंड फ्लोअरला येऊन पोहोचली. पण मध्ये लिफ्ट लिफ्ट अडकल्यामुळे आणि त्यांना बाहेर दरवाजा जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे हे लावलेले होते ते तोडून त्यांना ते सर्वांना मग शेवटी सुखरूपणे बाहेर काढलं.